हा, सुरू झाला व्हिडिओ.
येस, हाय करा सगळ्यांनी, हाय.
गॉगल घेतलाय का तू?
बरं झालं माझं टेन्शन मिटलं, मी नव्हतं आणलेलं ना.
एक नंबर काम आहे रीना.
अशा या मॅडमला नेहमी उशीर होत असतो. चला,
अहो, तुम्ही आता आला ना म्हणून म्हटलं बस सुट जाईन, भागो भागो. तुम्हाला नाही कळालं ते.
अशा प्रकारे इथे डिस्कशन चालू आहे, भेळ घ्यायची की नाही घ्यायची, घ्यायची की नाही घ्यायची. फायनली निर्णय झालाय घ्यायची. गॉगल लावून भेळ घ्यायची. चला चलो चलो. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणाल ताईंनी आज आमचं स्वागत इतकं उशिरा का बरं केलं, तर म्हटलं चला आज व्हिडिओची सुरुवात थोडीशी वेगळ्या पद्धतीने करूया. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुम्हाला समजलं असणार आहे की मी माझ्या मैत्रिणीसोबत माझी टोळकी घेऊन कुठे निघाली आहे बरं. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगला तर ते मी अजिबात सांगितलेलं नाही आहे, कारण की ते सांगितलं तर मग मजा काय राहणार ना. तर मी निघालेली आहे, जाऊ द्या तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणारच आहे. फायनली सिन्नरच्या बस स्टँडवरती पोहोचलेलो आहोत. चला, गॉगल लावून तयारच आहे आमच्या मॅडम.
ताई कुठे?
चला आता इथून मस्त असा आमचा एन्जॉय सुरू होणार आहे.
रिक्षा करायची का? कोणाच्याच असली नाही, चला.
<laughs> त्यामुळे आम्ही नकली घालून आलेलो आहोत.
इकडून जाऊ ना, स्टँड तिकडे.
मला काहीच माहिती नाही, तुम्ही घेऊन जाणार आहे मला.
इकडून जाऊ ना, वडे घ्यायचे तिथं खायला काही चालेल.
हिला ओळखते ना तुम्ही, आधी पण माझ्या ब्लॉग मध्ये ही होती. हिला ओळखते ना म्हटलं, ही आधी पण माझ्या ब्लॉग मध्ये होती, आधी पण हिच्यासोबत पिकनिक केलेली आहे. खूप मजा येते बरं का हिच्यासोबत.
आमच्यासोबत पहिल्यांदाच आहेत ना?
आणि यांच्यासोबत पहिल्यांदाच आहे. आणि हे पण माझ्या मैत्रिणी ह्या नाही, ही होती मेहंदीच्या ब्लॉग मध्ये, पण पिकनिकला म्हणजे थोडंसं स्पॉट फिरायला चाललोय तर हे फर्स्ट टाइम आहे. चला
चला मग
हाय, आम्ही चालले आहे ट्रिपला.
आता उतरलोय sinnar मध्ये.
हा,
आता जायचंय गोंदेश्वर टेम्पलला चाललोय.
सिन्नर मध्ये उतरून आम्ही आता चालले.
शंभू महाराजांच्या दर्शनाला
मस्त करतो एन्जॉय. काय तेच धुणं भांडी धुणं भांडी नुसती. जाऊ दे, एक दिवस म्हणून सगळे धुणं भांडे सगळे कॅन्सल.
एक दिवस आपला पण एन्जॉय.
आज फक्त एन्जॉय करायचं नाही. पिल्लू हे तर छोटा छोटा पॅकेज तर सोबतच राहतंय.
पिल्लू, आमचं पिल्लू.
सोबतच असतो, त्यांना कुठे सोडणार, त्यांना कुठे सोडणार ना, असं आहे.
छोटा पॅकेट बडा धमाका.
चला मग आता पुढे बघा काय काय होतंय व्हिडिओ मध्ये. आता आम्हाला माहित नाही नक्की, पण आता
आम्ही ना आतुरतेने पावसाची वाट बघतोय. अरे एक मिनिट, आमच्या स्पेशल गेस्ट आलेले आहे, त्यांचं इंट्रोडक्शन करून देते तुम्हाला. एक मिनिट. हा सांगा, ह्या कोण आहे?
माझ्या मावशी
मावशी आहेत का? ओके, मावशी पण जॉईन झालेल्या आहे. आता आपल्याला आणखीनच मजा येणार आहे. आता
काका आले ते सोडवायला घ्या.
काका आले होते सोडवायला मावशींना, एकदम सेफली सोडलेलं आहे मावशींना. आणखीन एक मेंबर जॉईन झालेला आहे, त्यामुळे पिकनिकची मजा आणखीनच छान येणार आहे. सो चलो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि छानसा एन्जॉय तुमच्यासोबत शेअर करते.
वडे कुठे विचारा ना वडे. पाऊस आलाय, पाऊस सुरू झालाय.
पाऊस पण सुरू झालेला आहे, ज्याची मी आतुरतेने वाट बघत होते. फायनली तो सुरू होतोय, पण बघूया आता ओले होत आहे की नाही. माझी तर खूप इच्छा आहे ओले होण्याची, पण हे बाकीचे मेंबर माहित नाही आता काय करतात ते. तर चला बघूया आता. तर आता इथून रिक्षा करतोय, आता बसचा प्रवास झाला, आता रिक्षाने जायचंय. ए थोडेसे असे असे जरा मागे पुढे जाऊ ना ताई, थोडे असे थोडे असे थोडे. हा म्हणून म्हणलं मग जागा नाही होणार ना
5 तिकडे, 4 इकडे आहे. 4 इकडे तिकडे 5 जण.
आम्हाला, जागा होईल का तुमच्या जवळ? हा अजून 3 जणी ना. तो लागलाय मला रिक्षामध्ये, जागेचा प्रॉब्लेम झाल्यामुळे.
वड्याचं काय झालं?
तर आता इथे सिन्नरचे फेमस वडापाव घेणार आहे आधी आम्ही, आणि मग नंतर मस्त प्रवासाला सुरुवात करणार आहे. कोण जाते वडे घ्यायला?
प्रियाला
तर हा आहे भगवती वडापाव सेंटर, सिन्नरचा फेमस वडापाव मिळतो इथे. आता आमच्या ग्रुप मधला एक मेंबर जाते, तर हे बघा पळाले हे 2 मेंबर. <laughs> नीट रस्ता क्रॉस करा का. तर शीतल आणि प्रियंका गेले आता वडापाव आणायला. मस्त पावसामध्ये गरम गरम वडापाव खाण्याची मजाच वेगळी.
पण आपली गाडी बांधलेली आहे ना, आपल्याला नाही घेऊन जाता येत. लावलेली असेल. हा.
तर चला फायनली तुम्हाला समजलंच आता व्हिडिओमध्ये की मी कुठे चाललेली आहे. तर सिन्नर येथील गोंदेश्वर मंदिरामध्ये आम्ही चाललेलो आहोत. तर सिन्नरमधलं हे सगळ्यात प्रसिद्ध असं आपलं भोलेनाथचं मंदिर आहे. आणि जर हे मंदिर तुम्ही बघाल ना तर तुम्ही म्हणाल वाव पूजा तू आमच्यासाठी काय छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हे मंदिर जर तुम्हाला आतमधून वगैरे पण बघायचं असेल ना तर खरंच खूप सुंदर मंदिर आहे. तर व्हिडिओ हा कुठे स्किप करू नका, तुम्ही भोलेनाथचं मस्त असं दर्शन घ्या. तर आमची रिक्षा आधी सगळ्यात आधी आम्ही पोहोचलेलो आहोत. तर दुसरी रिक्षा आणि दुसऱ्या बाकीच्या मैत्रिणी येऊपर्यंत तुम्हाला बाहेरचा जो आवार आहे ना तो दाखवून देते आधी. ॲक्च्युली मी याच्या आधी येऊन गेलेली आहे, माझा हा दुसरा टाईम आहे इथे येण्याचा.
जेव्हा न्यू इयर लागलं होतं 2023चं, त्या टायमिंगला आम्ही आलो होतो आमची फॅमिलीसह, मिस्टर आणि वेदांत आणि मी आलेलो होतो आणि मस्तच असा तेव्हासुद्धा खूप छान एन्जॉय केला होता. पण आता इथे आल्यानंतर थोडेसे चेंजेस केलेले आणि थोडंफार जरा चेंजेस झालेले आहे इथे. तर बघूया आता आतमध्ये गेल्यानंतर काय चेंजेस झालेले आहे. दुसरी पण रिक्षा आता आलेली आहे आणि मी तर खूप एक्सायटेड आहे मध्ये जाऊन तुम्हाला सगळं देवदर्शन दाखवण्यासाठी.
हा ना, असं वाटतं ना इथून.
तुम्ही पहिल्यांदा आले?
हा मग
मी येऊन गेली.
म्हणून तर एक्सायटेड नाही ना आम्ही, एक्सायटेड.
मी येऊन गेली.
होय, बॉटल टाकू.
पैसे नका देऊ. आजीला वडापाव द्या, पैसे नका देऊ.
वडापाव द्या आजीला.
पैसे नाही ना.
तर चला फायनली सगळ्या जणी पोहोचलेलो आहोत आणि हा मंदिराचा एंट्रन्स तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही बघू शकता पूर्ण दगडी कामामध्ये आणि शिवाय कोरीव काम, एकदम बारीक असं नक्षीकाम या इथे या मंदिराचं केलेलं आहे आणि खूप प्राचीन काळातलं हे मंदिर आहे. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलंच की ह्या मंदिरामध्ये बरेचसे असे चेंजेस झालेले आहे. त्यापैकी हा एक चेंजेस म्हणजे नावाची एंट्री वगैरे करणं हा मोठासा आणि खूप महत्त्वपूर्ण असा चेंजेस त्यांनी केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कोणी प्री वेडिंग शूटिंगमध्ये जर म्हणजे असतील, ज्यांचं करिअर त्यामध्ये ते करत असतील ना, तर त्यांच्यासाठी हा स्पॉट आहे ना खूप छान आहे बरं का. इथे ना भरपूरसे असे प्री वेडिंग शूटिंग केल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारचे पण शूटिंग इथे केले जातात. फोटो सेशनसाठी सुद्धा हा स्पॉट खूप सुंदर आहे आणि फॅमिलीसह इथे येण्यासाठी आणि देवदर्शन म्हणाल तर खूप सुंदर असा स्पॉट आहे. त्यामुळेच मी इथे पुन्हा आलेली, याआधी येऊन गेलेले, पण म्हटलं चला हा स्पॉट तुमच्यासोबत शेअर करूया. जे नाशिकमध्ये आहेत ना तर त्यांना तर हा स्पॉट माहितीच आहे आणि सिन्नरमधल्यांना तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण जे नाशिकच्या बाहेर आहेत ना आणि त्यांना नाशिकमध्ये असा कोणता तरी स्पॉट पाहिजे नाही जिथे देवाचं दर्शनासहित तुम्हाला छान असं प्री वेडिंग शूटिंग किंवा फोटो सेशनसुद्धा करायला हा स्पॉट एकदम मस्त आहे. आणि फक्त याच्या व्यतिरिक्त नाही तर इथे शांतता खूप आहे.
उलट उलट दर्शन घेताय बघा हे.
आणि इथे बघू शकता तुम्ही ना आजूबाजूला खूप छान असं हिरवळ झालेलं आहे. रिसेंटलीच आता पाऊस चालू झाल्यामुळे ना मस्त असं हिरवळ सगळीकडे दाटलेलं आहे आणि वातावरण म्हणाल तर इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे ना, तर मैत्रिणींच्या सोबत इथे वेळ कधी जाणार आहे हेच समजणार नाहीये. तर बघू शकता तुम्ही सगळीकडे हिरवळ हिरवळ आणि परिसर खूप मोठा आहे या मंदिराचा. म्हणजे याची स्पेशालिटी म्हणजे ना परिसर खूप मोठा आहे आणि कितीही इथे लोकांची गर्दी होऊ दे, इथे असं म्हणजे गर्दीसारखं काहीच वाटणार नाहीये. खूप सुंदर असा हा परिसर आहे किंवा खूप सुंदर असे इथे हे मंदिर आहे. मला मंदिराचं एकच गोष्ट खूप आवडली की हे मंदिर जर म्हणजे दगड कामामध्ये जरी केलेलं आहे ना, तर त्यावरचं जे नक्षी काम आहे ना, कोरीव काम आहे ना, ते खूपच बारकाईने इथे केलेलं आहे. आणि हे मंदिर आता मी इसवी सन किती सालातले ते तर नाही सांगू शकत, पण मंदिराकडे बघून तर नक्कीच सांगू शकतो आपण की खूपच जुनं हे मंदिर आहे. तर म्हटलं चला की पावसाचे दिवस आहे, असं कुठेतरी फिरून येऊया आणि आषाढ महिनासुद्धा लागलेला आहे. तर आषाढ महिन्यापासून आपले सगळे देवांचे आपले जे दिवस आहेत ते सुरू होऊन जातात. आषाढ महिना, श्रावण महिना, सगळं काही. तर म्हटलं चला जरासं मैत्रिणींसोबत वेळ घालवायचा. तर हा स्पॉट आम्हाला आहे ना अगदी नाशिक रोडपासून आहे ना अगदी जवळ होता, त्यामुळे मग आम्ही हा स्पॉट ठरवला आणि इथे दर्शनासाठी पण आलेलो आहोत. आणि थोडंसं आहे ना मैत्रिणींसोबतसुद्धा एन्जॉय करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर खूप सुंदर वाटतंय, खूप फ्रेश असं वाटतंय. तर बघू शकता तुम्ही नंदीचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि हा फायनली जो मेन गाभारा आहे जिथे हे मस्त असं भव्य दिव्य शिवलिंग तुम्हाला दिसत आहे, त्याचं आम्ही आता दर्शन घेतोय. तर इथे असलेली जी शिवलिंग आहे, मस्त अशी भव्य दिव्य जी शिवलिंग आहे ना, त्याचं आम्ही सोबतच दर्शन घेतलं, कारण एक एक करून खूप वेळ झाला असता आणि बाहेर आधीचे पण भक्तगण सगळे उभे होते, आमच्यामुळे ताटकळायला नको कोणी, सगळ्यांना दर्शन हे व्यवस्थितपणे झालं पाहिजे म्हणून आम्ही सगळ्यांनी सोबतच शिवलिंगाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता बाहेर पडून तुम्हाला पूर्णपणे व्ह्यू दाखवते छानसा. आता देवदर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही सगळेजण मस्त तुम्ही तर बघितलाच की भेळ घेतलेली आहे, वडापाव घेतलेले आहे. आता मस्त त्याच्यावरती ताव मारणार आहे आणि पुन्हा मस्त फोटो सेशन वगैरे करणार आहे. सो चला तुम्ही पण मस्त गरम गरम वडापाव खायला. पावसाळ्यामध्ये वडापाव खायची काही वेगळीच मजा असते, हो की नाही? तर आता आम्ही ती खातो आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करायचा आहे. आले.
चालेल, मी तुला करते वाटलं.
एवढ्या छान ठिकाणी आल्यानंतर, एवढ्या सुंदरशा स्पॉटवरती आल्यानंतर आनंद तर काही द्विगुणितच झालेला आहे आणि खरंच इतकं पॉझिटिव्ह फील होतं आहे ना, खरंच स्वतःसाठी थोडासा तरी वेळ आपण द्यायलाच हवा असं वाटतं मला. तर इथे आल्यानंतर रील होणार नाही असं होणार आहे का? तर खूप छान अशा इन्स्टासाठी रील मी तयार केलेल्या आहे, त्यासुद्धा आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेल्या आहे. इन्स्टाच्या बघितल्या नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इन्स्टाची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता.
अशा प्रकारे सिन्नरची गोंदेश्वरची ट्रिप सफल संपूर्ण. पुढच्या वर्षी लवकर या.
झालेली आहे.
बाय बाय.
मस्त झालेली आहे.
नक्की नक्की.
पुढच्या महिन्यातच येऊ आम्ही आता.
श्रावण महिन्यात.
मस्त झाली आहे, छान वाटलं मैत्रिणींसोबत थोडासा वेळ घालवला तर. आणि मी तर म्हणेल की असा थोडासा वेळ मैत्रिणींसोबत आपण घालवायलाच पाहिजे, थोडासा वेळ आपल्यासाठी द्यायलाच हवा, हो की नाही? काय वाटतं तुम्हाला? कमेंट्स करून मला नक्की सांगा. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, कारण की मला पोचायचं 2च्या आत, वेदांत येणार आहे 2च्या आत, मला घरी पोचायचं. जसं बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय करा आता सगळे,
Bye bye.
Bye.